नमस्कार. श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन, पद्मशाली सखी संगम आणि पद्मकमळ प्रतिष्ठानच्या वतीने आज आम्ही श्री सिद्धेश्वरांचा नंदीध्वज बनवण्याचा उपक्रम केलेला आहे. इथं जे विद्यार्थी याच्यामध्ये जास्त चांगल्या प्रमाणात नंदीध्वज बनवतील त्यांना आम्ही तीन तीन असे मुलांचे तीन, मुलींचे तीन आणि उत्तेजनार्थ तीन असे 12 प्रकारचे बक्षिसं देणार आहोत. तर सगळ्या विद्यार्थ्यांचा आजचा इथं त्यांचा प्रतिसाद, त्यांचा पालकांचा प्रतिसाद आणि माझ्या सखी आणि पद्मकमळच्या सगळ्या त्यांचा मला सहकार्य लाभलेलं आहे, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद आणि हा उपक्रम चांगल्या पद्धतीने पार पडावा एवढीच.
जय मार्कंडेय.
करुणा हनुमंत जामदार, सहशिक्षिका, संभाजीराव शिंदे विद्यामंदिर संचलित श्री बसवेश्वर मराठी विद्यालय येथून आज 29 डिसेंबर 2024 रोजी नंदीकौल काठ्या बनवणे या स्पर्धेसाठी आमच्या शाळेचा संघ घेऊन आली आहे आणि या स्पर्धेत सहभागी होताना मला अतिशय आनंद होत आहे. तरी त्यात आमच्या शाळेचा संघ सहभागी करताना आम्हाला अतिशय आनंद वाटला. मला सांगताना अतिशय आनंद होतो की आपण नेहमीच म्हणतो की आपली ही नगरी सिद्धरामेश्वरांची पावन नगरी आहे आणि या नगरीमध्ये पद्मकमळ किंवा पद्मशाली सखी संगम या संस्थेने हा कार्यक्रम आयोजित करणं म्हणजे पुन्हा एकदा जातीय एकोपा सलोखा असल्याची ही खूण आहे असं मला वाटतं. आणि एकूणच या कार्यक्रमाद्वारे या संघाने मुलांमधील सुप्त गुणांना वाव दिलेला आहे. शिवाय आपली जी परंपरा आहे शेकडो वर्षांची आपल्याकडे असणाऱ्या गडा यात्रेची आणि त्यातील असणाऱ्या नंदीकौल काठ्यांची, तर ही जी परंपरा आहे ही परंपरा मुलांमध्ये रुजवणूक करण्याचं काम ही स्पर्धा नक्कीच करणार आहे. इथे येणारे जी चिमुकले आहेत ते या विषयाचा अभ्यास करून येतात आणि मगच त्या काठ्या बनवतात आणि या मुलांनी खूप सुरेख अशा काठ्या बनवल्या. हा अनुभव आम्हालासुद्धा खूप छान असा अनुभव देणारा ठरला. त्याबद्दल मी पद्मकमळ प्रतिष्ठानचे, पद्मशाली सखी संगमचे तसेच मार्कंडे सोशल फाउंडेशनचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.
मॅडम, तुम्ही सगळं सांगितलं, तुमचं नाव, शाळेचं.